आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ज्या पद्धतीने मराठवाड्यात पावसानं धुमाकूळ घातला आणि शेतीचं नुकसान झालं, शिवाय घर संसार देखील उद्ध्वस्त झाला. येथील केवळ दुथडी भरून वाहणाऱ्या सीना नदीने अनेकांना पोटात घेत आपला रुद्र अवतार दाखवून दिला. कधी नव्हे तो सीना नदीला एवढा महाकाय पूर आला असल्याचं येथील शेतकऱ्यांच्या तोंडून आपण ऐकलं आहे. खऱ्या अर्थाने यंदाच्या पावसाळ्यात सुरुवातीला मराठवाड्याचा बहुतांश भाग कोरडा ठाक दिसत होता. मात्र मागील आठवड्यात झालेल्या पावसाने सगळी धरणे काठोकाठ भरली. अनेक नद्यांना पूर आला. पूरही असा तसा नाही, तर मराठवाड्याने कधीही अशा पुराची अपेक्षा केली नव्हती असा पूर आला आणि होत्याचं नव्हतं करून गेला. यामध्ये बीड, सोलापूर, परभणी, धाराशिव या अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मागील अनेक वर्षांचे न भरून निघणारे नुकसान झाले. इथली सीना नदी म्हणजे शांत आणि संयमाने वाहणारी नदी. या नदीचा इतिहास पाहिला तर तिचा उगम हा अहिल्यानगर जिल्ह्यातील ससेवाडी येथील पाणलोट क्षेत्रामधील प्रदेशामध्ये अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश होता. सीना नदी ही भीमा नदीची एक उपनदी असून लांबी सुमारे तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे. पाणलोट क्षेत्र सुमारे बारा हजार सातशे बेचाळीस चौरस किलोमीटर पर्यंत आहे. सीना नदी ही अहमदनगर शहराच्या बाजूला उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते आहे. ही नदी अहिल्यानगरसह धाराशिव जिल्ह्यामधील परंडा तालुक्यात ते सोलापूर जिल्ह्यातून वाहते. सीना नदीवर सीना कोळेगाव हे धरण करमाळा तालुक्यातील कोळगाव येथे बांधले आहे. सीना कोळेगाव योजनेमुळे धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश क्षेत्र ओलिताखाली आले आहे. ही नदी पुढे भीमा नदीस मिळते. भोगावती ही सीना नदीची एकमेव उपनदी आहे. सीना या नदीस परंडा तालुक्यातून वाहणारी दुधना ही नदी आवार पिंपरी गावातून दोन किलोमीटर अंतरावर जाऊन मिळते. पुढे येऊन सीना नदी ही सोलापूर जिल्ह्यात येते. ती नदी करमाळा येथे येऊन माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर तालुक्यातून वाहते. माढा तालुक्यातील उंदरगाव येथे सीना नदीवरील सर्वात मोठा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा आहे. पुढे माढा वैराग रोड या गावातून जातो. सीना नदीवर येथे पूल बांधण्यात आला आहे. हा पूल दोन्ही किनाऱ्यावर असणाऱ्या उंदरगाव आणि केवड या गावांना जोडतो. आणि या सीना नदीने यंदा मात्र रौद्र रूप येथील शेतकऱ्यांना दाखवून दिलं. या सगळ्या काळात नदीने बरंच काही वाहून नेलं. शेतकऱ्यांकडे होतं नव्हतं सगळं नेलं. या पावसानं मराठवाड्यातील अनेक नद्यांना पूर येऊन भीषण परिस्थिती झाली. महापुराने सगळंच ओरबाडलं. या सगळ्या संकटातून शेतकऱ्यांना लढण्याचं बळ मिळो एवढीच अपेक्षा. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.